नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News आपलं स्वागत.
यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत गेल्या काही दिवसांपासून कासुर्डी, नाथाचीवाडी, देवकरवाडी, डाळिंब आणि पाटस या परिसरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. अशातच आता खामगाव येथे एका रात्रीत पाच ठिकाणी चोरी झाल्याची घटना घडली आहे. मंगळवारी अठ्ठावीस मेला रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. गाडामोडी येथील एका दुचाकीसह खामगाव येथील चार वेगवेगळ्या घरातून दागिने आणि रोख रक्कम असा तब्बल दोन लाख त्र्याहत्तर हजारांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. याबाबत सचिन नागवडे यांनी यवत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार, खामगावमधल्या सचिन नागवडे यांच्या बंद असलेल्या दोन खोल्यांचे कुलूप तोडून लाकडी कपाटातील पंचवीस हजार रोख रक्कम आणि अर्ध्या तोळ्याच्या दोन अंगठ्या चोरी गेल्या आहेत. तसेच शेजारी राहणारे रामचंद्र नागवडे यांच्या घरातील लोखंडी पेटीत असलेले दोन तोळ्यांचे गंठण, अर्ध्या तोळ्याच्या दोन अंगठ्या आणि कानातील बाळ्यांसह पस्तीस हजार रुपये रोख रक्कम चोरीला गेली आहे. खामगाव परिसरात एकाच वेळी अनेक ठिकाणी घरफोडी झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. याबाबत यवत पोलिसांनी वाढत्या चोऱ्या रोखण्यासंदर्भात ठोस उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. या प्रकरणी यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.